चाळीसगाव शहरात हिंदू मुस्लिम एक्याचे प्रतीक तलवार मातेची मिरवणूक उत्सवात संपन्न उरसाला सुरुवात जळगावच्या चाळीसगावमधल्या हिंदू मुस्लिम एक्याचे प्रतीक असलेल्या व शेकडो वर्षाची परंपरा लाभलेल्या पीर मुसा कादरी बाबा उर्फ बामोशी बाबा यांची पूज्य तलवारीची सावध्य मिरवणूक निघाली यावर्षी तलवारीचे मानकरी देशमुख परिवार आहेत या पार्श्वभूमीवर भाविकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले होते बामोशी उर्फ पीर मुसा बाबांचा यंदा सातशे सत्तावीस साजरा करण्यात आला हिंदू मुस्लिम एक्याचे प्रतीक म्हणून हे स्थान संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित आहे ऊर्स काळात देशभरातून असंख्य भाविक येथे दर्शनासाठी येतात शनिवारी रोजी तलवार मिरवणुकीने उर्साला सुरुवात झाली दर्गा परिसरात होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलिसांनी योग्य त्या उपयोजना केल्या आहेत याशिवाय नगरपालिका व दर्गा कमिटी ट्रस्ट तर्फे भाविकांना योग्य त्या सुविधा पुरवल्या जाणार आहेत संपूर्ण ऊर्स परिसरात कोठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची चोरट्यांवर करडी नजर होती तसेच सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची नजर राहणार रा आहे व स साध्या वेशात पोलीस तैनात करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी सांगितले या उर्सात तलवारीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक शहरात येत असतात आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर दर्ग्यातील पवित्र स्थानी चादर अर्पण करतात या चादरीची ढोल ताशांच्या गदरात मिरवणूक काढली जाते चादरीसोबत शिरणी व गुलाबाची फुले अर्पण केली जातात त्यामुळे उरसात लाखो रुपयांची उलाढाल होते शहरातील नगरपालिकेच्या जुन्या कार्यालयाजवळील देशमुख वाड्यातून पूज्य तलवारीची मिरवणूक निघते भाविकांना पूज्य तलवारीचे सुलभतेने दर्शना घेता येते यासाठी योग्य त्या उपयोजना प्रशासनाने केल्या आहेत या, या निमित्ताने दर्गाची आकर्षक सजावट सदा... करून विद्युत रोजनाईत करण्यात आली आहे बगत रहा एम एच एकोणावीस न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोयब सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र हजरत पीर मुसा कादरी बाबा उर्फ भामर्शी दर्गा हा ना जयगाव शहरात प्रसिद्ध आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला दर्गा याचा दर सालप्रमाणे यावर्षी उरुस सव्वीस व सत्तावीस तारखेला आयोजित करण्यात आला होता सदर उत्साहात नेहमी काहीतरी अनुचित प्रकार घडत असता असा हा रेकॉर्डवर आपला आमच्या अभिलेखावर आहे या गुन्ह्यांना किंवा चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसावा म्हणून शहर पोलिसांतर्फे मागील तीन महिन्यापासून दर्गा परिसरात येणाऱ्या भाविकांची मुसाफर रजिस्टरला नोंद घेण्यात आली होती तसेच काही त्यांच्यावर क्रिमिनल रेकॉर्ड असेल काहीतरी गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन त्यांच्यात नोंद असेल त्या गुन्हेगारांना शोधून त्याच्यावर कारवाई वेळीच करण्यात येत होती यावर्षी आपण केलेल्या उपाययोजनांमध्ये नागरिकांनी सुद्धा आणि आणि ट्रस्टींनी सुद्धा आम्हाला सहयोग लाभला त्यांना आम्ही विनंती केल्याप्रमाणे शहर दर्गा परिसरात सोळा सी सी टी व्ही कॅमेरे हे अतिरिक्त बसवण्यात आले तसेच ऑनलाईन स्क्रीन आपल्या तिथे सुरू करण्यात आले त्याच्यामुळे चोरीच्या गुन्ह्यांना वेळेस उपाययोजना करता आली चोरीच्या गुन्ह्यांना अटकाव करण्यात आलेला आहे किरकोळ मोबाईल गाहळ झाल्याचे प्रकरण वगळता कोणताही आमचे प्रकार सदर पुरुष दरम्यान घडलेला नाही तसेच नागरिकांनी पोलिसांनी दिलेल्या आव्हानालासुद्धा उत्तम प्रतिसाद देऊन गर्दी होणार नाही आणि रांगेत दर्शन घेता येईल या पद्धतीने स्वतःच अवलंब करून पोलिसांना सहकार्य केले तरी सर्व नागरिकांचे आम्ही आभारी आहोत सर्व भाविकांना आम्ही शुभेच्छा देतो सुद्धा आपण पोलिसांना सहकार्य करावं